शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीत माशाच्या भाजीवरून वाद, नातवाने आजीचा केला खून. धुळे जिल्ह्यातील शिरपूर तालुक्यातील थाळनेर पोलीस ठाण्याच्या हद्दीतील ताजपुरी गावात माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली आहे. गावाच्या पोलीस पाटीलकडून मिळालेल्या माहितीनुसार माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याच्या क्षुल्लक कारणावरून एका नातवाने आपल्या आजीचा खून केल्याचे समोर आले. 24 मे रोजी पहाटे ताजपुरी शिवारातील एका शेतात ही घटना उघडकीस आली. निखिल पावरा, वय 26, राहणार खैरखुटी, तालुका शिरपूर, जिल्हा धुळे असे आरोपी नातवाचे नाव आहे. त्याने आपली आजी टापीबाई रेबला, वय 67 हिचा खून केला. रात्री 8 वाजेच्या सुमारास माशाची भाजी कुत्र्याने खाल्ल्याने निखिलला राग आला आणि त्याने आपल्या आजीला लाकडी दांडक्याने मारहाण केली. या मारहाणीत त्याची आजी जागीच गतप्राण झाली. थाळनेर पोलिसांनी तात्काळ कारवाई करत आरोपी निखिल पावरा याला अटक केली आहे. त्याने गुन्ह्याची कबुली दिली असून भारतीय न्याय संहिता कलम 103(1) अंतर्गत गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. या संदर्भात सहाय्यक पोलीस निरीक्षक शत्रुघ्न आत्माराम पाटील यांनी माहिती दिली. ब्युरो रिपोर्ट, धुळे, सहसंपादक अनिल बोराडे.
दिनांक 25/5/25 रोजी आम्हाला सकाळी 5:30 वाजता सुमारास माहिती मिळाली की ताजपूर शहरातील आठवडेपात शेतकरी नामे देवसिंग विदेसिंग राजपूत यांच्या शेतात एका महिलेचा खून झालेला आहे. त्यानंतर आम्ही लागलीच अधिकारी अंमलदार असता त्या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता एक महिला जखमी अवस्थेत त्या ठिकाणी पडलेली होती आणि त्या ठिकाणी प्रत्यक्षदर्शी साक्षीदार मुलगा नामे निखिल पावरा हा हजर होता. त्या ठिकाणी त्यास विचारपूस केली असता त्याने सांगितले की माझी आजी नावे टिपाबाई रेबला पावरा, माझे मामा अवलेस रेबला पावरा असे व मी या ठिकाणी राहत होतो. काल दिनांक 24/5/25 रोजी सायंकाळी माझ्या आजीने माशाची भाजी बनवली होती. सदर माशाची भाजी ही कुत्र्याने खाल्ली. त्यावरून माझ्या आजीसोबत माझ्या मामाचा वाद झाला होता. त्यानंतर माझे मामा अवलेस पावरा याने माझी आजी टिबाबाईचा लाकडी दांडक्याने डोक्यावर व तोंडावर मारून तिचा खून केला आहे अशी माहिती सांगितली. आम्ही आरोपीबाबत माहिती मिळाली असता त्या आरोपी त्या ठिकाणून पसार झाला होता जंगल भागामध्ये. मग आम्ही लागलीच 4 टीम तयार केला. 4 ते 5 किलोमीटर भागात पूर्ण आम्ही पाहिजे शोधून काढला. त्यावर माहिती मिळाली आम्हाला की उदवंत सोनार यांच्या शेतामध्ये सदर जो आरोपी आहे लपलेला अशी माहिती मिळाली. त्याला आरोपीला आम्ही सर्चिंग करून शोधलं आणि ताब्यात घेतलेलं आहे. त्याच्याविरुद्ध अटकेची कारवाई चालू आहे. आणि जी मयत महिला आहे तिच्या जावई याने दिलेल्या तक्रारीवरून थाळनेर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 75/25 BNS कलम 103 कंसात 1 प्रमाणे गुन्हा नोंद करण्यात आलेला आहे.